पाटील सरांना मी विनंती करते, जो गुरुश्री ज्योती जोशी मॅडमना मी विनंती करते की त्यांचा सत्कार करावा.
मामा मागं थोडं.
नीलम पोद्दार मॅडमना मी विनंती करते की चंद्रकांत पाटील सरांचा सत्कार त्यांनी करावा.
समोर
ह्या वयातही ते शिक्षण करतायत. यानंतर ज्योतिषी सविता पोळे मॅडमला मी विनंती करते.
पुरस्कार ह्या विद्यार्थ्यांनी diploma in destiny management complete केल्याबद्दल आहे. ते सगळ्यात पहिले चंद्रकांत पाटील जे खास जळगावहून ह्याच्यासाठी येत होते क्लासमध्ये वगैरे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला हव्या.
समोर पहा इकडे.
यानंतर ज्योतिर्विद प्रणिता
पुरस्कार घेतलेल्यांनी जवळच थांबा, कारण आपल्याला सगळ्यांचा एकत्र ग्रुप फोटो घ्यायचा आहे.
ओके, इथे पहा समोर थोडंसं.
यानंतर ज्योतिर्विद श्री महेंद्र रायकर, ज्योतिर्विद सौ जयश्री बेलसरे मॅडमला मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
अभिजित प्रतिष्ठान ही अभिजात कल्पना राबवणारी संस्था आहे. गत अनेक वर्ष ती काम करते आणि अशा छान संस्थेचे आपण आज पुरस्कारर्थी आहात, त्याबद्दल.
इकडे पहा समोर. सर, समोर पहा परत एकदा. Thank you.
ज्योतिर्विद वर्षा अंदुरकर, ज्योतिषाचार्य ज्योती जोशी मॅडमला मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. ज्योतिर्विद स्मिता धावरे मॅडम, श्री कैलास केंदळे सरांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
इथे पहा समोर.
नंतरचा सत्कार अनंत केनी यांचा होणार आहे. यांनी अंकशास्त्र आणि अर्थशास्त्रामध्ये प्रथम आलेले आहेत. यांचा सत्कार बुधवंत सर करतील.
Sir look please.
पुढील सत्कार ज्योतिर्विद कल्याणी कदम या प्रथम वास्तुशास्त्र आणि ॲस्ट्रोवास्तू याच्यामध्ये प्रथम आलेले आहेत.
Sir इथे थांबा.
यांचा सत्कार श्याम भोसले सर करतील.
ओके, समोर पहा. थोडं स्ट्रेट फक्त. Thank you.
पुढील सत्कार Hemant Deshpande, special prize as student of the batch यांचा सत्कार
स्पेशल प्राईज एक उत्कृष्ट पार्टिसिपंट बॅचमधले म्हणून त्यांचा खास सत्कार करतोय.
यांचा सत्कार वैशाली सावर्डेकर मॅडम करतील.
इथे पहा समोर.
पुढील सत्कार आहे श्री राजेश बापट सर यांचा, first in K P and second in the batch. यांचा सत्कार करतील ज्योती शेजवळ मॅडम.
पाहिजे.
पुढील सत्कार आहे सत्कार पुरोहित सर करतील आणि ज्योती मॅडम करतील.
ज्योती मॅडम करते.
टाळ्यांचा आवाज खूप कमी येत आहे. एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
ओके, इथे पहा समोर.
काही हरकत नाही त्याला.
तुम्ही okay, thank you.
Thank you.
Look up. Wait, one more sir, थोडीशी इकडे या तुम्ही. येस, हां, बस, perfect smile. Thank you.
Thank you very much. Thank you.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.